बघा, आता जसा की आपण बघितला, आज आपण फळ्यावरती एक हात काढलाय, दिसतोय का? एकच हात आहे का? हा, तर हात काढलेला आहे, किती आहे ते मला माहित नाही, ते तुम्ही बघा. आणि आता पवित्रा थांब, पवित्रा मोजू नकोस, थांब.
एक
हा आहे आपला जादूचा हात. काय आहे? जादूचा हात. आणि हा जो जादूचा हात आहे, हा जादूचा हात एक गंमत करणार आहे आता. बघा, तुम्ही खूप हुशार मुलं आहेत, पण हा जादूचा हात जादूने तुमचं उत्तर चुकवणार आहे. आता बघू कोण कोण मुलं काय काय उत्तर देतात. तर ह्या फळ्यावर तुम्हाला किती बोट दिसतात ते मला एकेकाने उभं राहून रांगेत सांगायचे. आरुषी, आरुषीला 5 बोट दिसत आहेत.
5
चला नैनिक्षा 5.
5
चला पुढे पवित्रा
40.
40. पवित्राला 40 दिसतात, बाप रे. चला पुढे प्रगती
5
5. चला पुढे श्रेया 5.
5
चला निशा
5
5. गौरी 5.
5
माही 5.
5
छाया, तुम्ही लक्षपूर्वक बघत नाही मला असं वाटतंय.
5
पल्लवी, फळ्यावर दिसतायत का तुम्हाला?
5.
हा बोट दिसतायत ना? रिषभ, किती बोट आहेत फळ्यावर? परत सांग रिषभ,
मॅडम, कोण सांगायचं?
किती आहेत ते सांगायचे मोजून.
5 5 5
रिषभ किती आहेत बोट? 3 आहेत.
3 5
वा वा, रिषभने तर वेगळंच उत्तर दिले. चला राहुल,
5
राहुल 5 बोट आहेत फळ्यावर.
4
40. पवित्राने 40 मोजले. चला पुढे रुस्तम
5
5. अनुज
5
5. आयुष
5
5. कौशल, फळा बघताय का पण तुम्ही? कौशल
5
5. यश
5
5. कार्तिक
30
30. चला पुढे एकनाथ, कार्तिकने वेगळं उत्तर दिले.
5
5. एकनाथला पण 5 वाटतायत. अक्षय 25 वाटतं अक्षयला.
25
आयुष मोजून सांगायचेत. 6 वाटतात आयुषला. चला आर्यन 30 वाटतात आर्यनला.
30
चला अनुज, अनुज झालाय. गंगाराम
25 5
25, 5. सार्थक
30.
हळूहळू लागलं का? 30 वाटतात सार्थकला. वैष्णवी
30 नाही तर 40.
30 नाही तर 40 असं नाही, एकच सांगायचं.
30.
30. चला पुढे.
31.
31 वाटतात. झाले सगळ्यांनी सांगितले? सांगून झाले सगळ्यांचे? आता इकडे लक्ष द्या. हात आहे दिसतोय? आरुषी इकडे तू. तू 5 बोट सांगितले, दाखव मला कुठे आहेत 5 बोट. चल
1, 2, 3, 4, 5.
लक्ष द्या. 5 बोट सांगितलेली मुलं बरोबर दाखवले आरुषीने. 1 2 3 4 5.
2, 3, 4, 5.
बरोबर आहे? बरोबर आहे. आता वेगळं उत्तर जे दिलं होतं 40 पवित्राने. पवित्रा इकडे तू. पवित्राने 40 उत्तर दिलं होतं. बघू आता ती 40 कुठे दाखवते आपल्याला. चला पवित्रा दाखव मला 40 बोट. पवित्रा मोजते बघा, बरोबर मोजते का?
1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9, 10,
थांब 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 थांब. अरे हा
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 19, 20, 21, 22, 23, 24, 25.
हा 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 किती आहे?
25.
25 म्हणते पवित्रा. आणि तिने किती सांगितलं होतं? 40. पण तरी 25 सुद्धा बरोबर नाहीये, अजून वेगळं उत्तर आहे. पवित्रा चल तिथे. आता 25 बोलणारे मुलं उभे राहा. किती जण बोलली होते 25? अक्षय, कार्तिक, गंगाराम, तुम्ही तिघ जण पुढे या. चला पवित्रा. आता पवित्राने बोट मोजली 25. तुम्ही पण तसेच मोजले ना, म्हणजे तुमचं पण उत्तर 25 आहे, बरोबर? इथे उभे राहा साईडला.
5.
गोंगाट नाही करायचंय. चला पुढे. वेगळं उत्तर दिलं होतं 6. 6 उत्तर कोणी दिलं होतं? आयुषने. चला बघू आयुष 6 उत्तर कसे मोजले, तू मला दाखव.
1, 2, 3, 4, 5, 6.
कुठे बघू दे परत मोज. मोज परत एकदा. 6 मोजले बोट आयुषने, कसे मोजले बघू द्या.
1, 2, 3, 4, 5, 6.
एवढेच मोजले आणि दुसरे बोट सोडून दिले. चला ठीक आहे, पुढे. आता अजून 40 झाले, 25 झाले, 5 झाले, 30 कोणी कोणी सांगितलं होतं? 30. चला या.
5, 5.
हा 5 वाले झाले, 30 वाले. आता 30 वाले आर्यननी 30 सांगितले होते. आर्यन चल मला मोजून दाखव. तुम्ही साईडला उभे राहा जरा, लक्ष द्या सगळ्यांनी. आर्यन म्हणतो 30 बोट आहे, बघूया.
1, 2,
थांब थांब थांब, हे खालून मोज. हा ठीक आहे, मोज आता. हा
1, 2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26.
सगळ्यांना दिसतंय का? थांब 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 थांब. खाली उतर, इकडे घेऊ चेहरा पण. हा चला, असं उभं राहा ना, त्यांना दिसू दे ना. हा,
27, 28, 29, 30.
किती बोट आहेत?
30.
तुम्हाला फक्त हे खालचे पाचच बोट दिसले मोठे मोठे, आणि हे चिमुकले चिमुकले हातांचे बोट तुम्ही मोजलेच नाही. हे बोट नाही आहेत का? बोट नाही आहेत का? हे आहेत की नाही?
हो.
की फक्त मोठेच बोट मोजले आहे ना तुम्ही? म्हणजे तुम्ही लक्षपूर्वक बघितलं नाही. मग आता बघा, तुम्हाला येत होतं मोजता, पण तुम्ही लक्षपूर्वक बघितलं नाही म्हणून तुमचे उत्तर वेगवेगळी आली. काही हरकत नाही, काही हरकत नाही.
मॅडम
पण इथून पुढे मी जेव्हा कधी तुम्हाला अशी जादूची गंमत देणार तेव्हा मात्र व्यवस्थित बघून मगच उत्तर द्यायचं, घाई करायची.
मॅडम आहे. नाही.
दिलेली गोष्ट नेहमी व्यवस्थित लक्षपूर्वक बघायची असते, बोललेली गोष्ट लक्षपूर्वक ऐकायची असते, घाई करायची नसते. घाई केल्यावर काय होतं? आपलं उत्तर चुकतं.
चुकते.
त्यामुळे घाई करायची.
नाही.
आवडला का जादूचा हात?
हो.
आता हा तुम्ही काढणार आहे?
काढला पण मॅडम, फक्त रंगवतात
काढायला सुरुवात पण केली. चला ठीक आहे, कलर करायचा आणि मग मला दाखवायचा. Very good.
Madam.
थांबा थांबा थांबा, अजून एक गंमत, अजून एक गंमत.
मॅडम
बघा आता हा जादूचा हात आहे आणि तुम्ही जेव्हा ही बोट मोजली त्यावेळेस तुमचा गोंधळ झाला. मग आता आपण यांची बेरीज परत एकदा छानपैकी अंक मांडून करणार आहोत, अंक मांडून करणार आहोत.
आहो.
आता हा जो मोठा हात आहे याला किती बोट आहे मोजा.
1,
1 2 3 4 5. किती बोट आहेत?
5,
5. किती आहेत?
5,
मग इथे मी आता 5 लिहिते. किती लिहिते?
5,
5. त्याच्यामध्ये आपल्याला अधिक करायचे. हा जो छोटा हात आहे याला किती बोट आहे मोजा.
1,
1 2 3 4 5. किती बोट आहेत? 5.
5.
याच्यामध्ये मिळवायचे 5. परत अधिक. आता ह्याला पण किती बोट आहेत मोजा. 1.
1, 2, 3, 4, 5, 5.
किती बोट? 5. आणि इथं ते लिहायचे अधिक करून 5. परत आता पुढचे मोजा.
1, 2, 3, 4, 5.
किती? 5. इथे लिहूया 5. परत पुढे मोजा.
1,
1 2 3 4 5. किती?
5.
5. सगळ्या हातांना 5 5, सगळ्या हातांना 5 5 बोटे आहेत.
पत्र टाकलंय, बघितलं का?
5. चला पुढे मोजा. हे लिहिले का आपण? 1 2 3 4 5. चला मोजा. 1 2 3 4 5. इथे किती लिहायचे? 5. इथे किती करू आधी? 5. आता ह्या सगळ्यांची बेरीज तुम्ही करणार आहेत. कसं करणार? लगेच नाही, रेषा मारू. इथे किती आहेत? 5. किती रेषा मारणार? 1 2 3 4 5. इथे कोण करेल पुढे येऊन? कोण बरं? आयुष आहे, आयुष, आयुष आहे, आयुष. चला मी एका 5च्या रेषा ओढून दिला, पुढच्या 5च्या रेषा तुम्ही ओढा. चला मोजा.
1, 2, 3, 4, 5.
पुढे आता ह्या 5च्या ओढ की परत इथे.
1, 2, 3, 4, 5.
व्हेरी गुड. पुढे मोजा.
1, 2, 3, 4, 5.
व्हेरी गुड. पुढे.
1, 2, 3, 4, 5.
व्हेरी गुड. पुढे.
1, 2, 3, 4, 5.
झाल्या सगळ्या रेषा ओढून. आता आपल्याला काय करायचंय बेरीज करताना सांगा?
आता मोजायचे सगळे.
सगळ्यांची काय करायची?
सगळे मोजायचं.
एकत्र बेरीज करायची. बघा किती मोठी बेरीज आता तुम्ही करणार आहेत, है की नाही? आता आपण या रेषा काय करणार आहोत? मोजणार आहोत. त्याचा हात नाही पोचणार, मी मोजते, फक्त तुम्ही बोला माझ्या मागे. बोला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
किती?
3, 3.
3.3 एवढे आहेत आपल्या या जादूच्या हाताला बोट. आणि किती मोठी बेरीज तुम्ही केली बघा. 1 2 3 4 5 सहा. 6 वेळा एकात एक, एकात एक पाचला मिळवले, आहे की नाही? मज्जा आली? आता ही बेरीज वहीवर करून बघा बरं, येते का तुम्हाला करायला? ही पुसते मी, मी पुसते आणि तुम्ही करून बघा बरं, येते का आता? हा? तुम्ही करा की, सोपं आहे. येईल ना? येईल की नाही? नाही, गणिताच्या वहीमध्ये, एक एकच्या वहीमध्ये. आवडलं का हाताची जादू? टाळ्या वाजवा एकदा मस्त. फॅ फॅ. आवाजच नाही. बटरफ्लाय. लगेच सुरुवात केली का लिहायला? चला ठीक आहे, घ्या लिहून घ्या, चला. हा, जा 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 जा.